नमस्कार. उदकशांती म्हणजे काय? उदकशांती केल्याने काय होते? चला तर जाणून घेऊया. उदक म्हणजे पाणी. पृथ्वीवर पाण्याशिवाय कुठल्याही गोष्टीचे शुद्धीकरण होऊ शकत नाही. जसे कपडे धुताना, भांडी घासताना सर्वात महत्त्वाचे असते ते पाणी. त्याशिवाय त्यांची शुद्धता, स्वच्छता होऊ शकत नाही. पाण्याला दुसरा पर्याय असा काहीच नाहीये. त्यामुळे घराच्या शुद्धीकरणासाठी पाण्याला अभिमंत्रित करून त्या पाण्याने त्या वास्तूचे शुद्धीकरण करणे म्हणजे उदकशांत करणे. नवीन वास्तूत राहायला जायचे असल्यास आपण वास्तुशांती करून राहायला जातो. पण जर वास्तुशांतीचा मुहूर्त नसेल तर पर्यायी म्हणून उदकशांती करून घराचे शुद्धीकरण झाल्यावर आपण राहायला जाऊ शकतो. नवीन व्यापारासाठीचे स्थान असेल ते आधी कुणी कसे वापरले असेल अशी आपल्या मनात शंका असते. त्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही उदकशांत जरूर करून घ्यावी. घरी सूतक झाल्यावर त्रयोदश श्राद्ध करून मग 14व्या दिवशी वास्तुशुद्धीकरणासाठी उदकशांत केली जाते. उदकशांत केल्याने घरातील नकारात्मक शक्तींचा नाश होऊन दैवीय ऊर्जेचे संपादन होते. घरातील अशांती, वित्तीय समस्या, स्वास्थ्यासंबंधीच्या समस्या, त्यानंतर कालसर्प शांती केल्यावर उदकशांती करावी. धन्यवाद.